वाणेवाडी येथे श्री रामेश्वर मंदिर कलशारोहण सोहळा संपन्न. बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे सोमवार दिनांक 11 रोजी श्री रामेश्वर मंदिर कलशारोहणाचा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी सकाळी कलशाची मिरवणूक काढण्यात आली होती. गावातील विविध मान्यवर व भक्तजनांनी यावेळी हजेरी लावली होती. दुपारी 12 वाजता होम हवन व त्यानंतर ह.भ.प. सुरेश महाराज सूळ यांच्या हस्ते कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी, Maharastra News 11, Someshwar Nagar.
जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु सोपान काका महाराज, रामेश्वर महाराज की. ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम.